किती भारी दिसते बघितलं ही नदी किनारचा. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ.
हा.
सेल्फी नाही, व्हिडिओ आहे.
चॅनल बनवतो ना.
ठीक आहे. अच्छा,
काय तिथं?
आलो आम्ही आमचा नाशिकला आलो होता. आता नाशिकमध्ये बघायचं आता कुठं जायचं, काय करायचं.
हॉटेल शिवर.
हा, चहा पिऊ आम्ही. चला चहा प्या, ते चहा तुला शॉर्ट घेतो तुझा. कसा आहे चहा?
एकदम सुंदर आहे.
खरं सांग.
हो, खरंच.
हा, चहा तर भारी म्हणतोय, मग मी टेस्ट करतो, बघू जरा.
नको, चहा नाही पित मी.
आहे म्हणजे 5 पैकी 4. आता आम्ही नाक्यावर आलो, कारण आता फिरायला फिरायला तर पैसे लागत नाही आपल्याला.
कामासाठी.
हा, आता काम आलं तर एक कुठलं काम आलं आपलं ते कॅटरेस, जेवण वाढायचं काम आलं तर कॅटरेस चालतं काम.
कॅटरेजचं जेवण वाढायचं.
आता बघू ते गेले तर अजून विचारा डबल. त्याने एखादा विचारले ना, त्याला सांगितलं आम्ही 4 जण म्हणून, बघ 4 जण आणि किती रुपये देतील म्हणून. हा, आले ते बाबा. काय म्हणलं सांग, काय म्हणलं?
हा म्हणला, या म्हणला. हा म्हणला त्यांनी.
हा म्हणलं का?
हा, किती पैसे?
किती रुपये, किती रुपये म्हणले?
चल पहिले विचारू आपण. विचारणार तुला तोंड आहेत ना विचारायला, आम्हाला माहिती नाही रे किती आहे काय आहे, विचारून बघा.
चल पैसे विचारू, पैसे पैसे विचार की, विचार की. हो, तिकडे गेले विचारायला. असं विचार जावं लागते. हे नाक्यावर पहिल्यांदा असं मी बघितलंय, कारण आपण असलं कधी काम केलं नाही. आपण इंजिनिअरिंग केली ना, पण आपल्याला इंटरेस्ट नाही त्यात.
नाक्यावर फर्स्ट टाइम आलोय आम्ही.
काय करायचं आता, ह्यात कामात इंटरेस्ट घ्यावं लागतंय. ह्या कामात म्हणजे माझं काम आपलं व्हिडिओच आहे, पण आता ही साईडला काय ना करावं लागली. फुकट किती दिवस आता फिरणार आहे, खाणार आहे.
खायला भेटा नाही, काय नाही, पैसे संपले आमचे, त्यामुळं काम करायचं आम्हाला गरज आहे.
हा मग हा चला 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 चला.
काय रोज.
नाक्यावर आम्हाला कळालं की जी नवीन माणसं येते ना त्यांना पैसे देत नाही ती, म्हणून मग आम्हाला आता भूक लागली होती, मग आम्ही आलो इकडं नाशिकला पंचवटीला. ह्याच पंचवटीमध्ये रामांनी 2.5 वर्ष काढले होते. इथं ही समोर रामकुंड आहे. गावागावात मागून आलेलं इथं नाशिकमध्ये विकते ते. ही सगळ्या त्याच गाड्या त्या. ही नाशिकची गर्दी बघा आणि रोजची गर्दी आहे. सगळी सगळी देवाला आलेली आहे, सगळी. असे छोटे छोटे मंदिर आहे ते, सगळीकडे मंदिर आहे ते. पावला लागले, 4 पावले गेले की मंदिर आहे.
भारी वाले कशा गर्दी, माणसाने ट्रॅफिक जाम केलं सगळं इथलं. गाडी कमी आहे तिथं, माणसं सगळे इथं. इथं आता आम्हाला आंघोळीला जायचं आहे. गंगा गोदावरी मंदिर. हे काय गाय मुखातनं पाणी कसं पडलं लागले, पाणी उगस यायला लागलं तिथं. जाऊ इथनं आंघोळीला. व्हिडिओ शूट चालू आहे, पलीकडे कॅमेरावाला आहे. हे बघा, तिकडे पाठीमागं आंघोळ करायला लागली ती आणि इकडे यांचं शूटिंग चालू आहे. हिंमत नसर का नाही मेकअप करायला द्यायला वाटतंय. ही लक्ष्मण कुंड आहे ब्रिजच्या अलीकडं आणि पलीकडं रामकुंड आहे. इथं वनवासामध्ये असताना राम आंघोळ करायचे. बघा आंघोळ केली, आलो आता लाईनला, दिसते का लाईन? आता जेवण करतो मस्त. आता कार्यक्रम आहे आज. इथं आल्यावर कळतंय की ज्यांचं घरदार नसते ते कशी जगत असतील, जगते ते किती. ही असेच मंदिरापाशी येऊन जगायचं. तुम्हाला जर नाशिकमध्ये येत असेल ना तर 2 दिवस सुट्टी काढून यायचं, कारण एका दिवसामध्ये सगळं फिरणं जमणार नाही. आजकाल रामायणावर लय जास्तच कालवा चालू आहे. आपल्या त्या कालव्याचं काही घेणं देणं नाही, कारण आपल्याला फक्त रामांचे आणि त्या रामायणामधले जे जे माणसं होती त्यांचं गुण घ्यायचे आपल्याला फक्त, बाकीचं आपल्याला फालतूमध्ये पडायचंच नाही. मग ती खरं खरं घडलेलं असो नंतर नसो, यायचं मस्त बघायचा इतिहास. ही नंदी बघा पहिल्यांदा, याच्यावर दूध टाकायला लागली ती. ते व्हिडिओ काढताना दिसलं मला म्हणून काढला व्हिडिओ.
ही कपाळेश्वर मंदिर आहे. ह्या मंदिराची विशेषता ही आहे की ह्या मंदिरासमोर नंदी नाही. हे असंच एक मंदिर कोपेश्वरला पण आहे, तिथं पण नंदी नाही. पण तिथं नंदी होता, पण ते तुटलेल्या अवस्थेमध्ये होता खरं तर. मी टाकला होता ते व्हिडिओ, ती बघा तुम्ही. पण आता सध्या तर ही बघा कपाळेश्वर मंदिरातलं दृश्य. ही बाहेरचा भाग आहे. इथं प्रदक्षिणा घालायची आणि मग मंदिरात जायचं असते, पण मी डायरेक्ट पहिल्यांदाच मंदिरात गेलतो. चला आता दुसऱ्या मंदिराकडे जाऊ की. ही एक दुसरं मंदिर आहे, पण ही बंद ठेवलं आहे. कशामुळे बंद ठेवलं काय माहिती आहे. आपण बाहेरचं बघू काय काय याच्यावर नक्षीकाम केले बघा. ही नारद शंकर मंदिर आहे. हिचे दगडे जरा पाड लागले ते म्हणून बंद केलेलं आहे. जरा नक्षी जवळ ना बघू आपण. हे बघा, सिंहाचं तोंड दिसतंय, कमळाचं हे तसलं फुल दिसतंय वगैरे जास्वंदीसारखं.
ते शिर्डीचं माझं शिर्डी हे.
ही जवळजवळ जे जे मंदिर आहेत ना, या सगळ्या मंदिरावर ही नक्षी आहे फिक्स. ही एक आणि ही एक फिक्स नक्षी आहे.
नक्षांचे तर साशेच बनवलेला असेल तसं, त्यामुळे नक्षी साशा असेल काय.
हे सगळं जीर्ण झालेलं आहे. हे बघा सगळं मूर्ती आहे की वर मोठी मोठी, कधीही पडू शकते. इथे त्यांनी लिहिले पण इथे लिहिले सगळं.